दोन सख्ख्या भावांनी डोक्यावर झालेले कर्ज फेडण्यासाठी कापड दुकानदाराकडून खंडणी वसूल करण्याचा डाव रचला. त्यातूनच बनावट बॉम्ब प्रकरणाची पटकथा रचल्या गेल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. पोलिसांनी या प्रकरणी दोन सख्ख्या भावांना अटक केली आहे. दरम्यान या संपूर्ण बनावट बॉम्ब नाट्यात पोलिसांची मात्र चांगलीच तारांबळ उडाली. गडचांदूर येथील बस स्टॉप चौकात मंगळवारी दुपारी 1:30 वाजताच्या सुमारास भगवती एनेक्स या कापड दुकानासमोर बॉम्बची पिशवी ठेवल्यावर आरोपी युवकांनी भगवती वस्त्र भांडारचे मालक शिरीष बोगावार यांना व त्यांच्या पत्नीला मोबाईलवर फोन केला व तुमच्या दुकानात बॉम्ब ठेवला आहे असे सांगून त्यांनी फोन बंद केला. त्यानंतर आरोपी तरुणांना असं वाटलं की बोगावार हे परत फोन करतील, मात्र तसे न होता बोगावार यांनी थेट गडचांदूर पोलीस ठाण्यात याबाबत माहिती दिली. पोलिसांनी दुकानासमोर झडती घेतली असता दुकानाचे समोर एक संशयास्पद बॅग दिसून आली. त्यामध्ये दुरून पाहिले असता लाईट टिपटिप करीत असल्याचे दिसून आले. त्यावरून गडचांदूर ठाणेदार यांनी सदर माहिती पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन यांना दिली. त्यानंतर BDDS पथक चंद्रपूर व गडचिरोली यांना पाचारण करण्यात आले व त्यांच्या सहाय्याने सदर बॉम्ब नाहीसा करण्याचे काम राबविले. घटनास्थळाबाहेरील CCTV footage व कौशल्यपूर्ण व तांत्रिक तपास करून स्थानिक गुन्हे शाखा चंद्रपूर व पोलीस स्टेशन गडचांदूर यांनी दोन संशयित इसमांना ताब्यात घेऊन त्यांची चौकशी केली असता त्यांनी त्यांच्यावर असलेल्या कर्जामुळे दुकानदार यांना फोनवरून खंडणी मागण्याच्या उद्देशाने सदर कृत्य केल्याचे कबूल केले. त्यानंतर BDDS पथक चंद्रपूर व गडचिरोली यांना सदर बॉम्बची डिफ्यूज करण्याकामी पाहणी केली असता सदर बॉम्ब हा बनावटी असल्याचे दिसून आले. सदर प्रकरणाबाबत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू असून पुढील तपास गडचांदूर पोलीस करीत आहेत.